श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. स जयति सिंधुरवदन देवो यत्पादपंकजस्मरणं वासरमणिरिव तमसां राशीं नाशयति विघ्नानां. प्रारंभी श्री गजाननाचे स्मरण केले असता सूर्योदय होताच ज्याप्रमाणे तिमिरसमूहांचा नाश होतो, त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंधुरवदन देव उत्कर्ष पावत आहे. दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, शालिवाहन श्री शके एकोणीसशे सत्तेचाळीस, संवत दोन हजार एक्क्याऐंशी, संवत्सर विश्वावसू संवत्सर, अयन दक्षिणायन, सौर ऋतू शरद ऋतू, चांद्र ऋतू शरद ऋतू, मास अश्विन, पक्ष कृष्ण पक्ष, तिथी तृतीया तिथी रात्र बावीस वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत, नंतर चतुर्थी तिथी सुरू. नक्षत्र भरणी नक्षत्र रात्र वीस वाजून तीन मिनिटांपर्यंत, नंतर कृत्तिका नक्षत्र सुरू. योग वज्रयोग रात्र एकवीस वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत, नंतर सिद्धियोग सुरू. करण दिवाकरण वणिज रात्र बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत, नंतर विष्टी अशुभकरण सुरू रात्र बावीस वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत, नंतर दिवाकरण ब व सुरू. सूर्योदय सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी अठरा वाजून एकोणतीस मिनिटांनी. रवी कन्या राशीत आहे. चंद्र मेष राशीत पहाटे पंचवीस वाजून तेवीस मिनिटांपर्यंत, नंतर चंद्र वृषभ राशीत प्रवेश करेल. आज आकाशात राशीत असणारे ग्रहज्ञान. मेष राशीत चंद्र सतरा अंशावर, वृषभ राशीत हर्षल वक्री सहा अंशावर, मिथुन राशीत गुरु एकोणतीस अंशावर, कर्क राशीत कोणताही ग्रह नाही, सिंह राशीत शुक्र अठ्ठावीस अंशावर, कन्या राशीत रवी एकवीस अंशावर, तूळ राशीत मंगळ सतरा अंशावर, बुध नऊ अंशावर, वृश्चिक राशीत कोणताही ग्रह नाही, धनु राशीत कोणताही ग्रह नाही, मकर राशीत प्लुटो सहा अंशावर वक्री, कुंभ राशीत राहू वक्री तेवीस अंशावर, मीन राशीत शनी वक्री तीन अंशावर, नेपच्यून वक्री सहा अंशावर. आज आकाशातील ग्रहांचे अंशात्मक प्रमुख योग: रवी षडाष्टक चंद्र, चंद्र लाभयोग गुरु, चंद्र त्रिकोणयोग शुक्र, चंद्र लाभयोग शनी, हर्षल त्रिकोणयोग प्लुटो. राहुकाळ गुरुवारी सकाळी राहुकाळ दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत असतो. अग्निवास आज पृथ्वीवर अग्निवास आहे.
दिनविशेष. दुपारी तेरापर्यंत चांगला दिवस. टीप: पितृपक्षातील महालय श्राद्ध जर करायचे असेल तर ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत करता येते. नऊ तारखेला तृतीया तिथी संपून रात्रीच चतुर्थी तिथी सुरू होत आहे. म्हणजे या वर्षी अश्विन महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही नऊ ऑक्टोबर रोजी अश्विन कृष्ण तृतीया तिथी रात्र दहा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असून दुसरे दिवशी दहा ऑक्टोबर रोजी शुक्रवारी कृष्ण चतुर्थी रात्री सात वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे या दिवशी संकष्टी चतुर्थी दिलेली असून चंद्रोदय हा पंचमी तिथीवर होत आहे. धर्मशास्त्रानुसार चंद्रोदय व्यापनी चतुर्थीच्या दिवशी संकष्ट चतुर्थीचे व्रत करावयाचे असते, परंतु तृतीया समाप्तीपूर्वी म्हणजेच तृतीया तिथीवर चंद्रोदय होत असल्यास तृतीयेचे दिवशी संकष्टी चतुर्थीचे व्रत करू नये असे वचन आहे. तसेच अशा वेळेस दुसरे दिवशी चतुर्थी समाप्तीनंतर म्हणजे पंचमीवर चंद्रोदय होत असला तरी चतुर्थीच्या दिवशी संकष्ट चतुर्थीचे व्रत करावे असे सांगितलेले आहे, असे धर्मशास्त्रामध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे अश्विन कृष्ण तृतीयेचा दिवस सोडून पंचमीवर चंद्रोदय होत असलेल्या दिवशी म्हणजेच दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी संकष्टी चतुर्थीचे व्रत करणे याला शास्त्रांची संमती आहे. म्हणजे संकष्टी चतुर्थीचे व्रत दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी करावे. तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते. वाराच्या श्रवणाने आयुष्याची वृद्धी होते. नक्षत्राचे श्रवण केले असता आपल्या आयुष्यातील पातक निघून जाते आणि योगांचे श्रवण केले असता सर्व रोगांचे निवारण होते. कर्णाच्या श्रवणाने चिंतित मनोरथ सिद्ध होतात आणि या सर्वांच्या श्रवणाने नित्य गंगा स्नानाचे फल मिळते. शुभं भवंतु.